Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जुगार अड्ड्यांवर भिंगार कॅम्प पोलिसांचा छापा. आदेश भिंगारदिवेसह 4 जणांवर कारवाई. भिंगार शहरातील भीमनगर कमानीजवळ पत्र्याच्या शेडच्या आडोशाला तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्यांवर भिंगार कॅम्प पोलिसांनी कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार संदीप घोडके, दीपक शिंदे, संदीप थोरात, कैलास शिरसाट यांच्या पथकाने ही कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना माहिती मिळाली की सदर ठिकाणी काही इसम जुगार खेळत आहेत. राजगुरू यांच्या सूचनेवरून पोलीस पथकाने जुगार अड्ड्यांवर छापा टाकून कारवाई केली. आदेश संभाजी भिंगारदिवे वयवर्ष 43 राहणार भीमनगर भिंगार, प्रणव सुनील पंचमुख वयवर्ष 27 राहणार भिंगार, आशिष प्रदीप काळे वयवर्ष 24 राहणार रंगारगल्ली भिंगार, योगेश प्रकाश चव्हाण वयवर्ष 31 राहणार भिंगार, किशोर काशीनाथ साळवे वयवर्ष 22 राहणार भिंगार यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली. तर त्यांच्याकडून 96,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.